आपण आज सोप्या पद्धतीने शेवया कशा बनवायच्या ते पाहूया. मी शेवया घेतलेल्या आहेत. गोड तेल आणि पातेल्यामध्ये पाणी घेतलेलं आहे. दूध, गावरान तूप आणि साखर घेतलेली आहे. पाणी तापायला ठेवलेलं आहे. आपण त्याच्यामध्ये तेल टाकून घेऊया. एक चमचा तेल टाकून घेतलेलं आहे. पाण्याला उकळी येऊन देऊपर्यंत थांबायचं. पाण्याला उकळी आलेली आहे. आपण त्याच्यात शेवया टाकून घेऊया. अशा थोड्या थोड्या करून पाण्यामध्ये सोडायच्या. गॅस मिडियम करायचा आणि त्याला उकळून द्यायचं. मध्ये मध्ये असं हलवत राहायचं. आपल्या शेवया तयार झालेल्या आता. यातलं पाणी आहे ना अजिबात काढायचं नाही, त्याच्यातच आटून द्यायचं. आपण ते गॅसवरून खाली घेऊया. प्लेटमध्ये आपण शेवया काढून घेतल्या. ह्याच्यामध्ये तूप टाकून घ्यायचं. तुम्हाला जेवढं पाहिजे तेवढं टाकू शकता. मी एक चमचा टाकलेलं आहे. एक चमचा साखर टाकून घ्यायची. तुम्ही तुमच्या आवडीनुसार टाकू शकता. नंतर याच्यामध्ये दूध टाकून घ्यायचं. असं छान हलवून घ्यायचं. आपल्या शेवया तयार आहे आता. तुम्ही नक्की करून पहा. आवडल्यास शेअर आणि लाईक करायला विसरू नका.